नमस्कार, जय शिवराय. Nikhil Mhaske Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दापोली सिरीजमध्ये देखील तुमचं एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पन्हाळेकाजी या लेण्यांच्या समूहाकडे. पन्हाळदुर्ग लेणी देखील म्हटलं जातं, कारण इथे माझ्या वरच्या बाजूला इकडे जर तुम्ही या रस्त्याने वर गेलात तर इथे प्रणालक दुर्ग म्हणून एक दुर्ग आहे, ज्याचे अवशेष वगैरे फोटोज इथे तुम्हाला मिळतील. सह्याद्री प्रतिष्ठानने इथे बोर्ड लावला आहे, परंतु या बोर्डच्या शेजारी जर तुम्ही आलात तर पन्हाळेकाजीचा बोर्ड आहे आणि इकडून तुम्हाला लेणीकडे जाणारा मार्ग आहे. चला आता तुम्हाला लेण्यामधले जे काही शिल्प आहेत ते दाखवतो, कोरीवकाम दाखवतो. आता माझ्या पाठीमागे पन्हाळेकाजी लेणी समूहातील पहिली लेणी आहे. या लेण्या तशा सापडल्या एकोणावीसशे बहात्तर साली. जी कोटजाई नदी आहे, या लेण्यांच्या समोरच्या बाजूला नदी आहे, जिच्याविषयी बोर्ड पण तिथे लावला आहे की नदीमध्ये मगरी आहेत, त्यामुळे नदीत कोणी उतरू नये वगैरे वगैरे गोष्टी. तर या कोटजाई नदीच्या गाळामध्ये या लेण्या दडलेल्या होत्या. एक ताम्रपट सापडला होता. त्या ताम्रपटानुसार असं समजलं की हे शिलाहार काळातील इथे कुठेतरी लेण्या आहेत. हे पूर्ण खोदकाम झालं बहात्तर साली आणि मग या लेण्यांचा शोध लागला. आता या लेण्यांमध्ये आतमध्ये प्रवेश करताना माझ्या पाठीमागे दोन्ही बाजूने दोन पिलर आहेत आणि इथून जर मी पुढे गेलो थोडासा तर तुम्हाला दिसेल, मी उलटा करतोय कॅमेरा, समोर भिंतींवरती शिल्प आहेत आणि आतमध्ये देखील खोल आहेत. अशी भव्य अशी कोरीवकाम केलेली ही लेणी आहे. इसवी सन म्हणू शकता दुसऱ्या आणि चौथ्या शतकामध्ये या लेण्या कोरल्यात. अशा एकूण अठ्ठावीस लेण्या आहेत, त्यातली ही पहिली. आता आपण एक एक करत पुढे पटापट जाऊयात. बघा, मी तुम्हाला म्हटलं ना, इकडे समोर ती कोटजाई नदी आहे, थोडंसं हिरवगार पाणी दिसतंय आणि मगरमच्छ, त्याच्यामध्ये म मगरी आहेत, त्यामुळे कोणी तिकडे जाण्याचा प्रयत्न करू नये असं गव्हर्नमेंट स्वतः सांगतंय. आणि काकू पण मला बोलल्या की या नदीचं पाणी खारं आहे, इथे पाणी बॉटल पण मिळत नाही, त्यामुळे तुमच्यासोबत पाणी बॉटल असायला हवी. नदीचं पाणी खारे असल्यामुळे तुम्ही ते वापरू शकत नाही बेसिकली. लेणी समूहातील या पुढच्या लेण्यांच्या समोरच काही शिल्प आपल्याला कोरीव अवस्थेत, तुटलेल्या अवस्थेत इथे बघायला मिळतात. आणि हा कदाचित स्तूपसारखी रचना जी असते बौद्ध समाजामधले त्यासारखं काहीतरी असावं असं मला वाटतं. ते सध्या बाहेर पडले आणि इथे एक नाही तर दोन, तीन, चार, चार एकूण स्तूपांची रचना इथे आहे. आणि तशी पण ही बौद्धकालीन लेणी आहे असं सांगितलं जातं. तर आपण या लेणीत तर अंधार आहे, इकडे नाही घुसत आहे, त्यामुळे इकडे जरासं बघूयात आतमध्ये काय आहे. तर इथे कदाचित गौतम बुद्धांचीच मूर्ती असावी असं मला तरी वाटतंय, कारण तुम्हाला समोर जे दिसतंय तर एक शिर नसलेली मूर्ती आहे, ज्या पद्मासन अवस्थेमध्ये म्हणू शकता, मांडी घातलेल्या अवस्थेमध्ये त्याचे पाय वगैरे तुम्हाला दिसत आहे, परंतु हात नाही आहे सध्या, शरीराचा वरचा भाग नाही आहे. आणि याच्याच बाजूला तुम्हाला बाकी शिल्प दिसत आहे, जसे की तुटलेल्या अवस्थेत भरपूर आहेत. पुरातत्व खात्याने जरी ही जागा संरक्षित केली असली तरी त्याचं संवर्धन तेवढ्या चांगल्या प्रकारे होत नाही आहे. इथे जी मूर्ती दिसते तुम्हाला समोरच्या बाजूला, जे शिल्प दिसतंय ते असणार आहे विरगळीचा एक वरचा भाग, ज्यामध्ये शिवाची शिवलिंगाची पूजा केलेली आहे. आणि इकडे जे दिसतंय तुम्हाला नंदी तुटलेल्या अवस्थेत. आतमध्ये खूप जास्त प्रमाणात वटवाघुळींचा जे वास येतो तो वास तिकडे येतोय. आणि इथून थोडंसं पुढे आलोय मी तर या बाजूला देखील थोडंसं कोरीव काम आहे आणि बाकी लेण्या आहेत वरती. मग आता आपण या लेण्यांच्या समूहामध्ये अशा एका लेणीसमोर येऊन पोहोचतो जिथे आपल्याला समोरच्या बाजूला पादुका दिसत आहे. एकच पाय आहे इथे, बाकी तुटलंय. स्वप्नील तिकडे रेकॉर्ड करतोय म्हणून थोडंसं हळू आवाजात बोलतो मी. आता इकडे जे समोर दिसतंय तुम्हाला, हे असं सांगितलं जातं की हे नाथ संप्रदायातील चित्र आहेत सगळं. जसं की स्त्री काम करते आणि ती बाहेर पीठ वगैरे देते, अशा काही भरपूर साऱ्या स्टोरीज मी ऐकल्यात. मला याविषयी जास्त माहीत नाही. तुम्हाला जर हे माहीत असतील कसले शिल्प आहेत ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि वरच्या बाजूला गणेशाची मूर्ती असणार द्वारावरती, जे द्वारशिल्प आपलं गणेशाचं असतं तसंच. आणि आतमध्ये देखील जर मी या लेणीला आता मी तुम्हाला टर्न करून दाखवतो कॅमेरा, आतमध्ये जर तुम्ही बघितलं ना सिमिलर काइंड ऑफ केस तुम्हाला अशाच मूर्तीच बघायला मिळतात. आणि आतमध्ये बसण्यासाठी एक ओटा जसा असतो तशी रचना देखील आहे. आता ही जी रचना आहे ती भरपूर वेळा आपल्याला नाथ संप्रदायामध्ये बघायला मिळायची की सगळे नाथ असे बाजूने बसायचे, त्यामुळे कदाचित म्हटलं जातं की हे नाथशिल्प असावेत. पुढे आल्यानंतर या लेणी समूहामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला द्वारावरती गणेशाचं शिल्प बघायला मिळतंय. थोडासा लाल मातीचा कलर इथून कुठून आला मला माहीत नाही, दगड तर लाल नाही येथे, पण इथून आतमध्ये गेल्यानंतर परत ओट्यासारखी रचना, आतमध्ये एक खोली, सेम स्ट्रक्चर मागच्या लेणीसारखं आहे, परंतु थोडंसं छोट्या आकाराची लेणी असं म्हणू शकता. आता आपण पुढे जाऊयात, अजूनही पुढे लेण्या आहेत. पन्हाळकाजी लेणी समूहामध्ये पुढे आल्यानंतर मला हे शिल्प बघायला मिळालं. हे शिल्प म्हणजे एक मंदिरासारखी रचना म्हणा, देवडीसारखी रचना म्हणा, दिवाबत्ती करायचं ठिकाण म्हणा, काय आहे काही कळत नाही, परंतु अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेलं या दगडावरती आहे, या शिल्पावर आहे. आणि याच्या बाजूला भिंत नसलेली किंवा पुढच्या बाजूने तुटलेली एक आणखी एक लेणी आहे, जास्त काही यामध्ये कोरलेलं नाही आहे. आता आपल्याला आणखी या लेणी समूहामध्ये पुढे जायचं आहे. लेणी समूहामध्ये मी पुढे आलो आहे आणि हे माझ्या पाठीमागे हा जो दगड दिसतोय काहीतरी वेगळं मंदिरासारखं स्ट्रक्चर आहे.
जर तुम्ही बघाल की त्याच्या वरच्या बाजूला खालचं जे छोटं मंदिरसारखं दिसतं त्याच्या वरच्या बाजू बाजूला सापांसारखी काहीतरी रचना दिसते. आतमध्ये पण कुठल्या तरी देवतेचं चिन्ह आहे आणि जे मोठं आहे, मोठ्या मंदिराची रचना आहे ती पण वेगळी आहे. कदाचित या दगडाला नंतर तोडून काही करणार होते काय ते पण माहीत नाही आहे. आणि इथे जर खाली बघाल तर या दगडाला खालच्या बाजूने पण काही शिल्प कोरलेले आहेत इथे खाली. आता आपण इथून पुढे जाऊयात पुढच्या लेणी समूहाकडे थोडासा, म्हणजे येस, आता स्वप्नील म्हणतोय त्याची व्हिडिओ काढायची तर काढावीच लागणार आहे. चला पहिले त्याची व्हिडिओ काढू, मग आता आपण आतमध्ये प्रवेश करू. पन्हाळेकाजी लेणीच्या एका मुख्य लेणीपाशी आम्ही येऊन ब-, पोहोचलो आणि बघितलं की या लेणीला तर कुलूप लावलंय. मग आता थोडासा प्रयत्न करून तुमच्यासमोर ज्या व्हिडिओज दिसत आहे खूप सारे टॉर्च लावून वगैरे वगैरे तुम्हाला आतमधल्या गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक देवीची मूर्ती दिसते, त्यासोबत एक गणपतीची मूर्ती देखील दिसते. गणपतीची मूर्ती तुम्हाला दाखवणं अशक्य होतं थोडंसं, पण तरीही आम्ही प्रयत्न केला आहे. चला आता पुढे एक शेवटची लेणी असावी असं मला वाटतंय, तिथपर्यंत जाऊन येऊयात. लेणी समूहामध्ये आपण पुढे आलो, परत एकदा आपल्याला जुन्याच प्रकारची लेणी बघायला मिळते. आणि आता आपण इकडे पुढे आल्यानंतर ही जी लेणी आहे ना, ही महत्त्वाची लेणी आपल्याला, कारण हे कैलास मंदिर आहे एक प्रकारे. आता आपण या लेणीमध्ये प्रवेश करतोय, तुम्हाला थोडासा बदल जाणवेल की हे पिलर्स बघा, बाकी पिलर्सपेक्षा कोरीव काम जास्त केलं यामध्ये. इथून जर मी आतमध्ये आलो, या लेणीत आपण आतमध्ये प्रवेश करतोय कारण हे कैलास मंदिर आहे. हे पिलर्स पण बघा, समोरच्या बाजूने पिलर्स आहेत वगैरे वगैरे. आणि या दरवाजाचं रक्षण करण्यासाठी जय आणि विजय ही जोडगोळी तुम्हाला पुन्हा इथे बघायला मिळते. आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये आपण अंकाई टंकाई किल्ल्यावरती देखील एका, अ, मंदिराचं रक्षण करताना या दोघांना बघितलं होतं. आता पुन्हा एकदा इथे आपल्याला दिसतंय. आणि खाली, अ, जर बॅटरी बघू माझ्याकडे एकदा, मी तुम्हाला बॅटरीने एकदा दाखवतो जर जागा असेल ती शिवलिंगाची, तर हे बघा दिसतंय तुम्हाला, ही शिवलिंगाची जागा आहे. हे कैलास मंदिर आहे एक प्रकारे. आता या बाजूला जर तुम्ही बघितलं तर इकडे, अ, मंदिरांसारखी रचना आहे आणि कदाचित ते जे बाहेरचे दगड होते ते याच लेणीच्या पुढच्या कार्यातील असावे असं मला तरी वाटतंय, कारण कैलास मंदिर बांधण्यात येत होतं इथे असं असावं. आणि मागच्या बाजूने देखील जाण्यासाठी जागा वगैरे आहे इकडे. आणि हे या लेणीमध्ये परत एक मंदिर बांधलेलं आहे, दिसतंय तुम्हाला, वरती छतापासून हा भाग वेगळा आहे पूर्णपणे. आणि इथे पण छिद्र दिसतंय. आता हे छिद्र कशासाठी आहेत माहीत नाही, पण वरच्या बाजूला दोन होल्स देखील आहेत.
आणि याच्या छतावरची सगळ्यात सुंदर नक्षी कोरीव काम, ज्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील, जसं की भरपूर साऱ्या रचना आहेत, आर्किटेक्चरचा एक उत्तम नमुना तुम्ही इथे बघू शकता. कोरीव काम आहे. हे कोरीव काम झाल्यानंतर तुमच्याकडे आणखी एक गोष्ट बघण्याची राहून जाते, ती म्हणजे
पण नंदीची हे करतात, पूजा करतात.
इथे हां ही आहे की शिवलिंग आणि नंदीची पूजेवालं आहे जे तुम्हाला वर दिसतंय ते. पण तुम्ही जर इथे बघाल या पिलर्सला पण काहीतरी कोरीव काम केलं आहे. आणि त्याचप्रमाणे खाली येता तुम्ही खालच्या बाजूने देखील तुम्हाला हे कोरीव काम केलेलं दिसतंय, ज्यामध्ये घोडा असेल, हत्ती असेल, हे सर्व प्राणी आहेत. तिथे वीर योद्धा आहे. आणि या बाजूने देखील सेम प्रकारे सारख्याच प्रकारे कोरीव काम केलेलं तुम्हाला दिसतंय. कैलास मंदिराच्या जसं आपण बाहेर पडतो त्याच्याच बाजूच्या लेणीमध्ये देखील तुम्हाला शिवलिंगासाठी जी श्रालुंखा म्हणतात, बाहेरची जी कडा असते शिवलिंगाची, लिंग ज्यामध्ये नसतं ती ती तुम्हाला इथे बघायला मिळते. कदाचित हे लिंग असावं नसावं माहीत नाही, किंवा काही काळानुरूप काळाच्या ओघानं जे जशा मूर्तीच नष्ट होतात तसं कदाचित ते कोणीतरी चोरून नेणं, एखाद्या आक्रमणामध्ये निघून जाणं अशा प्रकारे घडलं असावं इथे. आता कैलास मंदिरापासून आपण पुढे आलोय. पुढे आल्यानंतर मला हे जे दिसतंय समोर, ही आहे गणपतीची मूर्ती. आणि या गणेश मूर्तीच्या समोरच या बाजूला मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की समोरच्या बाजूला सरस्वतीची मूर्ती आहे, बट या लेणीमध्ये की मग पुढच्या माहीत नाही, पण आहे कुठेतरी एका ठिकाणी. आणि इथून आतमध्ये परत लेणी समूह आहे, बाकी काही नाही, आतमध्ये एक खोलीसारखी रचना आहे. आता इथून आपण परत पुढच्या लेणीमध्ये असेल तर तिकडे जाऊयात. लेणी समूहामध्ये पुढे आलो आपण परत एकदा, थोडंसं पिलर्सचं काम काहीतरी वेगळं जाणवतं आहे. आतमध्ये येतोय मी. आतमध्ये आल्यानंतर इकडे गणेशाची मूर्ती आणि त्याच्या या बाजूला देवी सरस्वती. मी तुम्हाला तेच म्हटलं कुठेतरी आहे ते बघण्यासारखी, पण या लेणीमध्ये आतमध्ये जर बघितलं तर तुम्ही आसनस्थ झालेली, मांडी घालून बसलेली बुद्धांची मूर्ती कदाचित तुम्हाला बघायला मिळते. हे दिसते तुम्हाला समोर. आणि खाली परत शिवलिंगाची शालुंखा. तर पुढे आणखी एक लेणी आहे, मी तुम्हाला ती पण कंटिन्युएशनमध्ये दाखवतोय काय आहे बघूयात आतमध्ये पटकन. इथे पण पिलरची रचना ऑलमोस्ट सारखी आहे. आतमध्ये काही नाही आहे, आतमध्ये एक खोली आहे फक्त. आणि या खोलीच्या बाहेरच्या बाजूला पहिल्यांदा असं दिसलं की पिलर इकडे आहेत. हे बघा, असे पिलर कोरलेले पण आहेत. ठीक आहे, आता आपण गणेशजी आणि माता सरस्वती यांच्या लेणीपासून पुढे आलो. इथे आपल्याला कातळकोरीव पायऱ्या दिसत आहे बघा, इथे एक आहेत आणि माझा हात जिथे पॉईंट करतोय तिकडे पण आहेत. कशासाठी या पायऱ्या होत्या माहीत नाही, किंवा तो दगड आहे त्याच्या वरच्या बाजूला पण पायरी सदृश रचना दिसते.
गडावर जाणारी वाट असावी ही किंवा इथे परत एकदा लेणी कोरल्याचा प्रयत्न केला असावा, माहीत नाही. कोडजाई नदीला बाजूला ठेवत आणि एक मगरींची भीती मनात बाळगत आपला हा पन्हाळेकाजी लेणीचा प्रवास आता इथेच संपतोय. शेवटची लेणी जी होती ज्यामध्ये गणेशजी आणि सरस्वती यांच्या मूर्ती आपण बघितल्या, त्याच्या पुढे लेणी समूह नाही आहे. आजचा हा पन्हाळेकाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला या लेण्यांविषयी अधिक काही माहिती असेल तर ती देखील कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपला यूट्यूब चॅनल Nikhil Mhaske Vlogsला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.